मित्रांनो, तुम्हाला सूत्रसंचालन अथवा भाषण करण्याची तीव्र इच्छा होत असेल तर तुम्ही नक्कीच करू शकाल. बघा, तुम्ही एखाद्या वेळेस पिक्चर पाहण्यासाठी जाता आणि त्यावेळेस हिरो किंवा हिरोईनचं सुंदर काम पाहून मुलांना हिरो व्हावंसं वाटतं आणि मुलींना हिरोईन होण्याची इच्छा होत असते. आणि बाहेर आल्यावर एखादा सुंदर राजकीय नेता पाहिला आणि त्याच्याकडे पाहून तो होण्याची इच्छा होत असेल. आणि पुढे गेलं तर एखादा उद्योजक पाहिला जो त्याचं रहन सहन, त्याची गाडी, नाही आता मला उद्योजक व्हायचं आहे. आणि थोडं पुढे गेलं एखादा शासकीय अधिकारी पाहिला, त्याचा रुबाब पाहिला तर नाही आता मला शासकीय अधिकारी व्हायचंय. आणि थोडंसं पुढे गेलं आणि परत एखादा सुंदर वक्ता भेटला जो की छान बोलतोय, सर्वांना हसवतोय, खेळवतोय, नाही नाही मला परत वक्ताच व्हायचंय. असं जर तुमच्या मनात चलबिचल होत असेल आणि तुम्ही कोणत्याच एका निर्णयावर ठाम नसाल तर नक्कीच तुम्ही ते लवकर कधीच होऊ शकणार नाहीत. म्हणून तुम्हाला एक निर्णय घ्यावा लागेल आणि त्या निर्णयाच्या दिशेने तुम्हाला तन मन धनाने मेहनत घेऊन मान अपमान सहन करत पुढे जावं लागेल. त्यावेळेस तुम्ही नक्कीच ती गोष्ट प्राप्त करू शकाल. चला, एक निर्णय घ्या वक्ता होण्याचा, भाषण करण्याचा, सूत्रसंचालन करण्याचा आणि त्या दिशेने तुम्ही पाऊल टाका. मेहनत प्रचंड घ्यायची तयारी ठेवा. हे व्हिडिओ तुमच्यासाठीच आहेत. म्हणतात बोलण्यासाठी प्रचंड वाचन लागतं. खरं आहे, बोलण्यासाठी तर वाचन लागतंच. मात्र तुम्हाला नवीन सायकल शिकायची आहे, त्यावेळेस तुम्ही घरून पैसे घेतले दहा पंधरा हजार रुपये, का सुंदर दुकानावर गेले आणि कोरी सायकल बाहेर काढली आणि सायकल शिकायला लागले. असं होते का? असं होत नाही. तुम्ही काय करता, एखाद्या मित्राची सायकल घेता किंवा एखादी उसनेवारी सायकल घेता, किरायाने घेता अथवा जुनी पुराणी कशी सायकल घेता आणि सायकल पहिल्यांदा शिकता. सायकल शिकणं महत्त्वाचं असतं, घेता येईल दुसरी, है ना. तसंच आपल्याला बोलण्यासाठी प्राथमिक ज्ञान, माहिती असणं आवश्यक आहे. प्राथमिक ज्ञान हे आपल्याला मुखपाठ पाहिजे कोणत्याही एका विषयाचं. जसं की एखाद्या लहान मुलाला म्हटलं, ए दोनचा पाडा म्हट रे, तो बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सकम बारा, असं पाठांतर असतं त्याला. तसं आपल्याला एखाद्या विषयाचं पाठांतर पाहिजे. किती पाहिजे? दोन मिनिटाचं, चार मिनिटाचं, पाच मिनिटाचं. जेवढं तुम्हाला बोलण्याची इच्छा आहे पहिल्यांदा किंवा तुमच्याकडे ज्ञान आहे तेवढं तरी तुम्हाला तेवढं पाठांतर पाहिजे म्हणजे पाहिजे. यालाच लागून प्राध्यापक शिवाजीराव भोसले म्हणतात म्हणतात भाषण करण्यासाठी, व्यक्त होण्यासाठी मनात काहीतरी पाहिजे आणि मनात असलेलं व्यक्त करण्यासाठी, प्रगट करण्यासाठी उत्कट इच्छा पाहिजे. काय, माझा एक मित्र आहे गजानन पवार, त्याच्याकडे भरपूर ज्ञान आहे. मी त्याच्याकडं नेहमी आमची चर्चेमध्ये मला समजतं, पण त्याला ते बोलण्याचं धाडस नसतं. म्हणजे तुमच्याकडे ज्ञान आहे पण बोलण्याचं धाडस नाही. म्हणून प्राध्यापक शिवाजीराव भोसले म्हणतात, तुमच्याकडं भाषणासाठी, व्यक्त होण्यासाठी एक ज्ञान पाहिजे. दुसरी स्टेप, तुमच्याकडं व्यक्त होण्यासाठी, प्रकट करण्यासाठी उत्कट इच्छा, तीव्र इच्छा पाहिजे. आणि तिसरं, ती संधी मिळायला पाहिजे. आता तुम्ही जर का बी जे पीचं ज्ञान ठेवत असता आणि काँग्रेसच्या स्टेजवर जाऊन तुम्ही बोलणार तर शक्य नाही ना. म्हणून तुम्हाला ज्या विषयाचं ज्ञान आहे तो विषय तुम्हाला तिथं स्टेज तुम्हाला ते अवेलेबल पाहिजे आणि ते भेटतं. तुम्हाला जर इच्छा असेल ना की मला इतिहासाबद्दल ज्ञान आहे आणि मला बोलण्याची थोडी संधी मिळायला पाहिजे, तर शंभर टक्के मिळते. म्हणून तुम्हाला भाषणासाठी ज्ञान, दुसरं बोलण्यासाठी उत्कट इच्छा आणि तिसरं व्यक्त होण्यासाठी स्टेज अवेलेबल, ह्या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत व्यक्त होण्यासाठी, भाषण करण्यासाठी. समजलं? समजलं नसेल तर परत व्हिडिओ निवांत पहा, घाई गडबड करू नका. पहा, तुम्हाला तुमची इच्छा काय आहे, तुमची ध्येय काय आहे हे तुम्हाला पहिले निश्चित करावं लागणार आहे. नंतर प्राध्यापक शिवाजीराव भोसले यांनी सांगितलेल्या तीन गोष्टी, त्याच्यानंतर मी आहे तुम्हाला शिकवण्यासाठी, सांगण्यासाठी. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.